अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
या भागाने नेहमीच मला खूप प्रेम दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे अनेक कामं या भागातली होत असताना तिलारीचं अम्युजमेंट पार्कचं काम राहिलेलं आहे. माझा प्रयत्न असा राहील की मी नुकतंच आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांना भेटलो आणि आपण खूप फॉर्मॅलिटीमध्ये अडकतो. मी तर हे 90 वर्षाचं व्हावं म्हणून खूप वर्षभर हे करतो, पण निदान 30 वर्षाचं तरी टेंडर लगेच काढावं आणि अम्युजमेंट पार्कचं काम सुरू व्हावं तिलारीचं, याच्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करेन. तिथे एक डबल डेकर बोट मंजूर केलेली आहे. ही डबल डेकर बोट हे पाठीमागच्या भागामध्ये जी वेगवेगळी जनावर आहेत ती दाखवण्यासाठी त्या डबल डेकर बोटचा उपयोग होईल. जी जवळजवळ 3-4 कोटी रुपयाची बोट असते. आणि त्याच्याचबरोबर आपलं जे छोटा तलाव आहे त्या छोट्या तलावाच्या इथं एक छोटं पर्यटन केंद्र मंजूर केलेलं होतं. तर हे पर्यटन केंद्राला मध्यंतरी काम अडकलेलं होतं. हल्लीच मी MTDCची मीटिंग घेतली आणि त्यांना तुमचं काम आहे ते तुम्ही पूर्ण करा आणि उर्वरित काम मी PWDला पूर्ण करून देण्याचं सांगितलेलं आहे, जेणेकरून गणपती संपला की दिवाळीच्या पूर्वी हे काम सुद्धा पूर्ण होईल. ताबडतोब हे पैसे सुद्धा ट्रान्सफर केले जातील. पण हा भाग अतिशय सुंदर आहे आणि इथं जर पर्यटन सुरू झालं की एकीकडे असं होतं की तिलारीचं ज्या वेळेला काम सुरू होतं धरणाचं, त्याला मोठ्या प्रमाणामध्ये बाजारपेठेची उलाढाल होते, परंतु काम पूर्ण झाल्यानंतर तो सगळ्या बाजारपेठेची असेल किंवा साटेलीची बाजारपेठ असेल, याला जे एक प्रकारे तो जो धक्का बसलेला आहे, पर्यटक यायला लागले तर ते मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि पुन्हा एकदा या भागाची भरभराट होईल. त्याला आचारसंहिता लागण्यापूर्वी या कामाला निश्चितपणे मान्यता देण्यात येईल याची मी आपल्याला खात्री देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.